नमस्कार मित्रांनो, मी Nandu more पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu more farmer या युट्यूब चॅनलवरती. रोज आपण झाडाखाली बसून व्हिडिओ बनवतोय, पण वारं इतकं सुटलंय ना, भरा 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 मोबाईल सुद्धा स्टँडला लावलेला आडवा पडा लागलाय धाड दिने. त्याच्यामुळं मला शेड मध्ये बसावं लागलंय फार्म हाऊसवर आपल्या. म्हणजे शेडच्या मध्ये थोडं वारं येत नाही ना, फॅन चालू करावा म्हणलं तर लाईट गेलेली आहे, गरमी पण भरपूर व्हायला लागले. तर जाऊ द्या, आपल्या भाकड गप्पा ही कायमच्या चालणारच आहे आणि ती भाकड गप्पा आपल्या पाचवीला पुंजलेली आहे त्या. तर मित्रांनो, आज आपण कोणाला prank call करणार आहे तुम्हाला माहित आहे का? आमच्या अक्कलकोट तालुक्यातील Kishan More यांना prank call करणार आहे. Kishan More हे अक्कलकोट तालुक्यातील आहेत बरं का, आणि माझ्यापासून फक्त पन्नास किलोमीटर अंतरावर आहे ते. तर आमचे गाववाले मनाला सुद्धा हरकत नाही, तर आपण किसन मोरेला सुद्धा prank call टाकणार आहे. Kishan More दादांशी खूप छान गप्पा साधणार आहे, कारण आमची ओळख नाही बरं का याच्या अगोदर, आणि ओळख नसल्यामुळं मला त्यांची चेष्टा करता येणार नाही. तर मी ते त्यांना स्टारच्या नात्याने किंवा ते क्रिएटर आहेत त्याच्या नात्याने मी फॅन सारखे त्यांना चार प्रश्न विचारणार आहेत आणि त्या प्रश्नामध्येच मी त्यांना फसवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला कसा कसा प्रँक वाटतोय तुम्ही फक्त बघण्याचा प्रयत्न करा. किसन दादाला तर मी शंभर टक्के काही प्रश्न विचारणार आहे आणि त्यातून फसवण्याचा प्रयत्न करणारच आहे, यात काय वादच नाही. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आपण प्रँक कॉलला सुरुवात करूया. हॅलो हॅलो, नमस्कार सर, बिग फॅन बोलतोय.
हा. हा, बोला ना.
सर, तुम्ही अक्कलकोट मध्ये कुठे राहता बरं?
कुरनूर ह्या गावामध्ये.
चलते सर, मी बिग फॅन बोलतोय, तुम्हाला भेटायला यायचं आहे.
हा हा, कुठून बोलतात तुम्ही?
आम्ही सोलापूरवरून बोलतोय.
होय.
तर तुम्हाला येताना काही गिफ्ट पण आणू इच्छितो मी.
नाही सर, आता काय आहे की अं, मी उद्याच चाललोय बारामतीला.
म्हणजे तुम्ही बारामतीला राहता का?
हा, बारामतीला राहतो मी.
म्हणजे प्रॉपर तुम्ही बारामतीचे का?
प्रॉपर माझं अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर हे गाव आहे.
हा
हा, आणि मी बारामतीला असतो तिकडच.
बरं सर, तुम्ही अक्कलकोटच्या रवी कुंभारला ओळखता का?
रविकुमार नाही माहिती, पण अं, माझं कसं आहे, मी गेले आठ वर्ष झाले मी बारामतीलाच आहे.
हा,
हा, माझं शिक्षण वगैरे तिकडे झालंय, त्यामुळे मला इकडे जास्त काय माहितीच नाही.
म्हणजे रवी कुंभार पण तुमच्या तालुक्यातला एक रील स्टार आहे.
बर बर.
हा
असतील ते ते आता असा विषय आहे, अक्कलकोट तालुक्यातलं अ, कुरनूर हे गावातले माणसांना सगळे ओळखतात.
हा
कुरनूर हे गाव सगळे ओळखतात अक्कलकोटला. त्यांना जर विचारलं ते ओळखी असतील.
हा.
तर त्यांना जर विचारलं कुरनूर माहिती आहे का, तर माहिती म्हणते.
तर मी तुमचा रील स्टारचा फॅन नाही बरं का, मी तुमचा युट्यूबरचा फॅन आहे.
खूप अ, छान छान तुम्ही व्हिडिओ बनवता.
Thank you thank you. सोलापूरमध्ये कुठं राहता तुम्ही?
आम्ही सोलापूरमध्ये अ, छत्रपती शिवाजी चौकात राहतो.
मी सकाळी तिथलं शूट करून आलो येता येताच.
हा.
मी आता व- सकाळी तिथलं शूट केलंय.
पण मी अगोदर कॉल करायला पाहिजे होता. तुम्ही आज सोलापूरला होता का?
हा, सकाळी सात वाजता.
अरे यार,
शिवाय चौकातलं शूट करूनच आलोय पुढे मी.
तुमचा नंबर मला त्या पूनम ताईनं दिला.
पूनमताई कोणत्या?
पूनम अंकुश.
पूनमताई म्हणजे त्या अं,
त्या पण व्हिडिओ बनवतात बघा, उसळ वगैरे विकतात,
हा हा, बरोबर बरोबर.
भाजीपाला.
हा, राईट राईट राईट.
हा, त्यांचं आणि तुमचं चांगलं रिलेशन आहे म्हणकी.
के हम्म, केडगावच्या ना?
हा हा बरोबर.
हम्म.
पुणे जिल्ह्यातच राहतात बघा त्या पण.
हो, केडगाव चौफुल्यावरती, मोरगाव जवळ.
हा हा हा. तर तुम्हाला भेटायची खूप इच्छा होती, पण आता तुम्ही उद्या बारामतीला म्हणल्यानंतर.
हम्म. हम्म. बघू नेक्स्ट टाइम येऊच की, आल्यानंतर भेटू शंभर टक्के.
नेक्स्ट टाइम का?
हा, सोलापूरमध्ये मीच तुम्हाला फोन करतो, तुम्ही भेटा.
म्हणजे तुम्ही उद्या येणार आहेत का सोलापूरला?
हा, सोलापूर म्हणजे आता उद्या कसं अं, मी शक्यतो आता कसं आहे की गाडीवरती जाणार आहे, पण रात्रीचं जातोय का पहाटे जातोय हे विषयावरती.
म्हणजे तुम्ही सोलापूर वरून बारामतीला जाणार आहे का?
हो, सोलापूरवरूनच.
अहो मग मला कॉल करा, मी तुमच्यासाठी मटण ना तर कोंबडा कापतो तुऱ्याचा.
नाही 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 नाही, असं काय नाही.
तुम्हाला मांसाहारी चालतंय ना?
मी हो हो चालतंय, नाही काय असं विषय.
अहो मस्त, आपल्या इथं कुक्कुटपालन आहे आपल्या शेतामध्ये, तर मी अ, खरंच तुमचं नियोजन लय मस्त करतो.
नाही, आता काय झालं माहितीये का, मी आता मुंबईला चाललोय.
हा हा.
हा, मुंबईला जायचं, त्याच्यामुळे टाइमच नाही खरं तर ऑलरेडी. पण मी नक्की तुम्हाला शंभर टक्के भेटेल सोलापूरमध्ये. हा.
अहो पण तुम्ही उद्या किती वाजता निघणार आहे? म्हणजे मी खरंच पूर्वतयारी करतो.
नाही, तसं पूर्वतयारी नका करू. हा, पण भेटेल मी शंभर टक्के तुम्हाला. तसा फोन करतो अगोदर, सांगतो मी तुम्हाला.
अहो भेट तर होईलच आपली दादा, पण ऐका ना, मी पाहुणचार अ, मस्त करणार आहे. तुम्ही सोलापूरला आल्यानंतर फक्त कॉल करा की मला.
हा, पण ते काय माहितीये का, आता उद्या मला इथं एक लग्न आहे. मी लग्नाला थांबतोय की नाही हे मला माहित नाही, कन्फर्म नाही, नाही का.
हा.
जर थांबत असेल तर ठीक आहे, नाही थांबत तर मग मी लवकर येतोय, जर थांबत असेल तर मग उशीर होईल, असं त्याच्यामुळं सांगता येत नाही मला.
आणि तुमचा युट्यूबचा प्रत्येक व्हिडिओ बघतोय बरं का मी. मस्त तुम्ही कॅमेरामध्ये शूट करता का मोबाईलमध्येच?
मोबाईलमध्ये.
मग मोबाईलमध्ये म्हणल्यानंतर असं म्हणजे कम्प्युटरवर एडिटिंग करता का?
नाही, मोबाईलमध्येच करतो.
मोबाईलमध्ये म्हणजे तुमचं शिक्षण पण जास्त झालेलं दिसतंय.
हम्म, शिक्षण वगैरे झालं, कृषी डिप्लोमा वगैरे झाले.
हम्म. तर तुमचं लग्न वगैरे झालं का हो?
नाही, चालू आहे बघा बघीच.
म्हणजे पाहुणं बागाबागीचा कार्यक्रम चालू आहे का?
चालू आहे आता, ते काय तेच बघायला आलो होतो इकडे.
मग तुम्हाला इकडं सोलापूर जिल्ह्यातली एखादी, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातली तुम्ही मुलगी करून घेऊ शकताल का?
मी आता गावातलीच मुलगी बघायसाठी आलतो की मग.
म्हणजे कसं प्रत्येकाचं ड्रीम वेगवेगळं असतंय ना, कोणाला खेडेगावची पाहिजे असते तर कोणाला शहरातली.
काय असं काय नाही माझं. माझा एवढाच विषय आहे की कसं आहे की माझा मी पुढे जाऊन उद्योग करतोय. एकतर आपले कलाक्षेत्रातले असावे किंवा मग ते एकतर हुशार तरी असावे थोडेफार. जास्त काय ना आपण त्याला शिकवत, पण हुशार तरी असावे, एवढाच विषय आहे आपला.
म्हणजे व्हिडिओ करणारी किंवा रील्स बनवणारी चालेल ना?
ते असेल तरी चालेल, कारण ते असेल तर आपल्याला युट्यूब साठी पार्टनर होईल. जरी नसेल, जर शिक्षणात आवड असेल तर आपल्याला बिझनेस करणार आहे आपण चांगला पुढे जाऊन उद्योग करतोय मी गुढीपाडव्यापर्यंत.
अच्छा.
मग मी त्याच्यासाठी तरी ओके, असं मेडिकल टाकतोय ना मी आता एक फार्म
हा हा हा.
गुढीपाडव्याला, तर मग त्याच्यासाठी तरी ओके असावे.
तर आहेत तर आमच्या इथं गल्लीत ना, आमच्या चाळीत चार पाच मुली आहेत चांगल्या.
हा
तर मी त्यांच्या आई वडिलाला बोलून घेईन एकदा.
अं, आता काय झालं बघा तुम्हाला सांगू का, आजच मुलगी बघायला गेलो तुम्ही, त्यांच्या पसंत पडले, आता फक्त आता ते संध्याकाळपर्यंत सांगणार आहेत.
हा हा हा.
ठीक आहे, नसेल तर सांगेल मग मी तुम्हाला तसं.
बरं बरं, म्हणजे नक्की कळवा, म्हणजे मला पण इकडे बघता येईल एखादं स्थळ.
हा नाही काय बरोबर सांगेल तसं.
हा. बाकी काय चालू आहे तुमचं मग?
काय काय हो का निवांत आहे. आता चालू आहे, मगाशी मी ते बघायला गावातलीच मुलगी होती, बघायला गेलतो.
हम्म. हा.
हम्म.
तर आता आज केलेलं शूट किती दिवसांना अपलोड होईल?
उद्या सकाळी पडतोय उद्या.
बर बर बर.
सोलापूरचं ते काय महाराजांचं तिथलं घेतलं मी, संभाजी महाराजांचं पण
हा.
स्टँड वगैरे घेतलं तिथलं सगळं, ते पण देखील उद्या सकाळी आठ वाजता.
तुम्ही सर टिकटॉकवर व्हिडिओ करत होता?
हा करत होतो मी.
म्हणजे टिकटॉक पासूनच तुम्हाला आवड आहे व्हिडिओ करण्याची?
त्याच्या अगोदरपासून नाही, टिकटॉकच्या अगोदरपासूनच, दोन हजार सतरा पासून.
म्हणजे मला पण बघा ना, असं व्हिडिओ बनवू वाटतात, पण मला कॅमेराच्या समोर यायला लई लाज वाटते.
<laughs> होता असं होता.
म्हणजे तुमच्याकडे काय एखादी ट्रिक्स वगैरे?
ट्रिक्स नाही बरं, कसं आहे माहिती आहे का, मी अं, मी सातवीत असल्यापासून ह्या गोष्टीची मला आवड असल्यामुळं ह्या गोष्टीला अं, धाडस वगैरे करून आलो इथं.
हा हा हा. तर चलतंय राव, तुम्ही म्हणजे एका सर्वसामान्य माणसाचा सुद्धा कॉल घेता एवढं मोठा असून, त्याचा तर मला अभिमानच आहे.
असं काय नाही हो.
चलतंय राव, खूप मस्त वाटलं बरं का तुमच्याशी बोलून.
हा.
असू द्या दादा ओळख, माझा पण नंबर सेव्ह करा, Nandu more तुळजापूरकर म्हणून.
हो, शंभर टक्के करेल, काही अडचण नाही.
हा चलतंय दादा, ओके, Thank you.
ओके.
ठेवू का?
हो, काळजी घ्या.
हा चलतंय, ठीक. तर मित्रांनो, आपण केला होता Kisan Moreला prank call. तर मोरे म्हणजे आमचेच भावके बरं का, किंवा आमचेच बंधुराज. तर किसन दादाला मी विचार करतील ते बरं का. मी त्यांना सांगितले लाटला सोलापूरवरून बोलतोय आणि नंतर मी नाव सांगितले Nandu more तुळजापूरकर म्हणून, माझा नंबर सेव्ह करा म्हणून. तर त्यातून पण त्यांनी मला ओळखलेलं नाही. शक्यतो ते मला ओळखत पण नसतील बरं का, कारण आमचा काही संवाद नाही किंवा आमची ओळख नाही. पण ते खूप छान असतील असं मला वाटतंय बघा, कारण सर्वसामान्य माणसाचा सुद्धा त्यांनी कॉल घेतलेला आहे. तब्बल चार पाच मिनिट आपुलकीच्या नात्याने ते बोललेले आहेत. त्याच्यामुळे किसन दादाचा पण स्वभाव खूप मस्त आहे मित्रांनो. त्यांना प्रँक कॉल करून मला खूपच भारी वाटलेला आहे. ही तर आमचीच लग्न होणं झाली ते किसन दादाला कुठली मुलगी बघायची मी, तर किसन दादा पण म्हणते आमच्या गावातलं स्थळ काय काय होतंय बघूयात, नंतर तुम्हाला मी कॉल करेन सांगेन बघायला. तर दादा मी तुम्हाला सांगणार होतो बरं का हा प्रँक कॉल आहे म्हणून, पण मी तुम्हाला तिथे एक क्वेश्चन केला होता, नंबर सेव्ह करा माझा Nandu more तुळजापूरकर म्हणून. मला वाटलं तुम्ही मला ओळखत असाल आणि तुम्ही जर ओळखलं असतं तर मी तुम्हाला लगेच डायरेक्ट सांगितलं असतं हा प्रँक कॉल चालू आहे म्हणून, पण तुम्ही तिथं मला ओळखलं नाही म्हणून मी तुम्हाला काही सांगितलेलं नाही बरं का. पण बाय the way असो सो सॉरी बरं का, मी तुम्हाला डायरेक्ट कॉल केला आणि तुमच्या काही भावना जर दुखावल्या असतील तर त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागतो बरं का, कारण असे कॉल खूप भावना दुखावून जातात बरं का. आणि यातून फक्त आमचा कोणाचं मन दुखावण्याचा सुद्धा हेतू नसतो बरं का, पण आम्हाला फक्त आमचं कंटेंट प्रँक कॉलचा आहे. तर प्रँक कॉल म्हणल्यानंतर मौज मजा मस्ती चेष्टा मस्करी करतातच बरं का. पण तुम्ही एक प्रकारचे सिनियर आहात, त्याच्यामुळे मी तुमची जास्त चेष्टा केलेली नाही. मी सर्वसामान्य माणसासारखं तुम्हाला चार प्रश्न विचारले आहेत, तुम्ही त्याचे उत्तर अचूक दिलेले आहेत, तर त्याबद्दल काहीच आपल्याला वक्तव्य करायचं नाही. तर असू द्या मित्रांनो, तुमची खूप प्रतिक्रिया होती किसन मोरेला प्रँक कॉल करा म्हणून, तर आपण त्यांना सुद्धा प्रँक कॉल केलेला आहे. तुम्ही सुद्धा कमेंटद्वारे सांगा अजून पुढचा प्रँक कॉल कोणाला करू. आपल्याकडे भरपूर युट्यूबरचे नंबर आहेत, रील स्टारचे नंबर आहेत, प्रत्येक जणाचे नंबर आहेत, पण मला सुचत नाही नेमकं कोणाला प्रँक कॉल करावं. तुम्ही जर मला कमेंटद्वारे आयडिया दिली ना ह्या ह्या व्यक्तीला प्रँक कॉल कर, तर ज्याच्या जास्त कमेंट येतील, ज्या स्टारवरती जास्त कमेंट येतील ना त्या स्टारवरती मी प्रँक कॉल लगेच करण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो तुम्ही आपलं युट्यूब चॅनल बघत राहा, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.